कल्याण पूर्व मतदारसंघात तृतीयपंथीयांनी मतदानावर बहिष्कार टाकलाय. पोलिसांनी अपमानास्पद वागणूक दिल्याच्या कारणावरून तृतीयपंथीयांनी हे पाऊल उचललंय.
कल्याण पूर्व मतदारसंघात तृतीयपंथीयांनी मतदानावर बहिष्कार टाकलाय. कल्याण पूर्व मतदान केंद्रावर निवडणूक कर्मचारी पोलिसांनी अपमानास्पद वागणूक दिल्याचा तृतीयपंथीयांनी आरोप केलाय. कल्याण पूर्वेतील जाईबाई विद्यालय मतदान केंद्रावर हा प्रकार घडला.
हम वोट नहीं करेंगे, नहीं करेंगे, नहीं करेंगे। हम वोट नहीं करेंगे, नहीं करेंगे, नहीं करेंगे। हाय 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 हाय।
आणि मी 142 मतदारसंघातली एक मतदार आहे. मी हँडिकॅप आहे, मला स्पायनल कॉर्ड इंजुरी झालेली आहे आणि मी मतदानासाठी गेल्यानंतर पोलिसांनी माझ्याशी दुर्व्यवहार केलेला आहे. त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला मतदान करायचं असेल तर करा, नाही तर तुम्ही इथनं निघून जावा. तर आमच्यासोबत जो भेदभाव होतोय त्या भेदभावाच्या कारण आम्ही हा तृतीय समाज आज मतदानावरती बहिष्कार करतोय. राजीव गांधी शाळेमध्ये हा प्रकार झालेला आहे. तिथली एक होमगार्ड होती, होमगार्ड बोलली की तुमची रिक्षा आतमध्ये जाणार नाही. तर आम्ही त्यांनी आमचा प्रॉब्लेम सांगितला आणि याच्या पहिलेही आम्ही मतदान केलेलं आहे, तेव्हा आम्हाला प्रॉब्लेम नव्हतं, पण ह्याच वेळी झालेला आहे. हा होमगार्ड तर ठीक आहे बोलली, तुम्हाला कोणाला सांगायचं सांगा, तुम्ही कलेक्टरला कॉल करा. कलेक्टरला कॉल करू तर आमच्या समाजाची रिस्पेक्ट नाही, आमची रिस्पेक्ट नाही, तर आम्हाला मतदान करायचं नाही. मतदानावरती आमचा पूर्ण समाजाचा बहिष्कार आहे.